नमः. ओम श्रीकंठाय नमः. ओम भक्तवत्सलाय.
हे अपर्णा आहे नाही, हे आई आहे माझी. जास्त ब्लॉकमध्ये नसतं आई. तर वाजल्यान सकाळचं 7 वाजल्यान आणि आता आम्ही चाललो आहोत ठाण्याला शंकराच्या देवळान, कारण की आज महाशिवरात्री आहे. आणि आई पण रेडी आहे, आई खालती आहे. आम्ही आता जातो खालती. बघू परीने आता आंघोळ करायला गेले अजून, त्याचा टाइमपास असतं जाम. त्याला जाता जाता ठाण्याला झाल्यावर डायरेक्ट दाखवतो. आता पोचलो ठाण्याला मस्तपैकी. आता आज बघतो कशी गर्दी आहे, कधी दर्शनाला कधी गर्दी आहे. हे अपर्णा आहे नाही, हे आई आहे माझी. जास्त ब्लॉकमध्ये नसतं आई. हे अपर्णा आणि परीन माग आहे, चौघ जण आले आम्ही. आता बघू आता दर्शन किती टाइम लागते दर्शनाला. आज मार्केट पण नाही जास्त काही भरला, काहीच नाही मार्केट नाही. अरे पण नाही, पण याचे आपण आवरायला असतो तो मार्केट असतं पूर्ण. मग आज तवरा काय मार्केट नाही भरला. लाईन ते साईडची आहे. हा लाईन बघ कतपर्यंत आहे बघ. लाईन बघ कधी लांब आहे. जोपर्यंत तो उभा आहे. लेडीजची वेगळी लाईन आहे, जेंट्सची वेगळी लाईन आहे.
आता दर्शन झाले आमचं, 2-2.5 तास लागला आम्हाला. तरी पण मी जरा गपचूप शिरलो लाईनीने के, नाही तर 2 वाजलं असतं, 2-2.5 वाजलं असतं. अपर्णा साहेब व्यवस्थित घेतलं दर्शन, म्हणजे इमानदारशी घेतला. बोललो त्याला thank you मी, आत्ता पण बोललो, आता पण त्याला thank you बोललो मी. पण मना आयसं लाईनीला थांबलो होतं, 2-2.5 वाजलं असतं. आता वाजलं का ते 9:30 वाजल्यान, तरी 2-2.5 तास लाग होईल. आता जातो भाजी मार्केटमध्ये, दाखवतो तुम्हाला भाजी मार्केट कसं आहे ते. बघ काय जातस फळं बिलं. हे बघ मिरची, लाल मिरची. परीनला लागले भूक जाम.
फ्रुट्स पण महाग असतील.
आहे माग असतील. अपर्णा काय घेते?
काय माहित नाही.
भाजी मार्केटमध्ये काही घेणार नाही तर बरं आहे, तर वापस अजून टाइमपास करतील. स्ट्रॉबेरी बघ, स्ट्रॉबेरी कायचा? 100 रुपये पाव. 100 रुपये पाव, 100 रुपये पाव. ही लाईन 1 किलोमीटर पर्यंत असेल, जाम लांब लाईन आहे. सॉरी, आपली गाडी ते आहे. मग पार्सल लगेच घेऊन आलो आपले. ठाण्याला आला होता मिसल घ्यायला जातो जरा. ठाण्याला मिसल घेतोच मी. पर्यंत वैतागलंय जामसर उभं राहिला, 2-2.5 तास उभं राहिला लाईनीन. तर जातो मामलेदारमध्ये मिसल घेतो पार्सल आणि घरात जातो खावाला, कारण की इथंच खाणार होतो पण अपर्णा सांचा कसा उपवास पण आहे, टाइमपास होला उगाच, त्याच्यामुळे आता डायरेक्ट घरात घेतो पटकन आणि जातो. हा मग पटकन जेव लगेच, काही गर्दी नसतं कधी, 1-2 1 जेव, एक मिसल 4 पाव. आणि समोरच मामलेदार दिसतंय, आताच उघडला असेल कारण की 9:30ला उघडतो तो, 9:30ला उघडतो परफेक्ट. आता जातो मामलेदारमध्ये मिसल घेतो एक मिसल.
इथं किती 9:30ला खोलतो?
कुठला?
हा.
नाही, 7ला.
7ला खोलतो.
9:30ला आहे ना?
हा.
ते बुधवारी.
हा, तेच मी एकदा बुधवार आलो तेव्हा 9:30ला खोललेला.
बुधवारी आम्हाला सुट्टी असते.
हा हा.
ते वरची लोक खाली येतात.
असं आहे का?
105. ते बुधवारी आला.
हा, मी बुधवार आलो. मी ऍक्च्युली तिथं खायला आलेलो बुधवारी.
आले तो बंद असतो बुधवारी.
तेव्हा बंद होता. मग इथं विचारलं तर बोलते 9:30ला खोलेल. मग इथं थोडा थांबलो.
9:30 10 पण असतो.
असं आहे का? असं एनी टाइम 7ला खोलतो.
7.
आणि बुधवारी फक्त 9:30.
9:30च्या नंतर.
Okay okay, thank you. तर मिसल घेतल्या आम्ही आणि आता जातो घरा खावाला डायरेक्ट. परीला भूक लागलाय, कंटाळले तो पण जाम. चला आता डायरेक्ट घराच्या भेटू. आता ठाण्याशी आलो आणि मिसल बिसल खाली मस्तपैकी. परिणामीने आपण आता उपास आहे. आता जातो गावांचे शंकराच्या मंदिरान, ते दाखवू जाऊ कधी गर्दी असतं, कधी जत्रा भरलेली असतं. तर जाता होतं शंकराच्या मंदिरात. आहे आता गावांच्या मंदिरात लाईनीला नाही राहणार, शॉर्टकटमध्ये झेल दर्शन, कारण की ठाण्याला 2-2.5 तास राहिलेलं लाईनीन. चल जाऊ, चल आता. आहे पण गर्दी जाम आहे. बघू आता मागचे दर्शन घेतो गपचूप. हे अपर्णानं परिणाम आहे हे धर बेल आहे पण गर्दी पण आहे पण लाईनीवर राहायचं.
मेरे में उतना कष्ट नहीं.
शॉर्टकट मध्ये जाता बघू जा चान्स मिळाला तर.
चल बेटा.
हा ते होईल.
किती रुपयाला एक?
मग काय झालं, एकच घेताव ना?
किती रुपयाला एक?
एक 50 रुपयाचा एक घेते ना याच्याबरोबर 10.
पुढं मिळतील चल. त्या परीला घेतल्या ना दोन पाकिट, 50 रुपयाला एक पाकिट आहे.
त्याला सांगा आता एवढाच आहे, पुढं काय नाही म्हणला. बघ काय सगळे बारके पोरांचं आहे.
हा, तर 50 रुपयाला एक पाकिट, आपल्या टायमाला 10 रुपयाला एक पाकिट होतं. पतला मला आहे ना, पाणी रहेगा क्या ज्यादा? पार्सल है पार्सल, तो पानी एक कप तरी निकलेगा ना?
नहीं तो कब निकलेगा भैया बोलो.
हाँ, व्हिडिओ बना रहा है. पण काय घ्यायचं ते घेऊन टाक, तुला औषध तोंड करू नकोस.
भोंगा भोंगा
तेच पैसे.
कधी थोडासा ही घ्या. पिशवी में दो. नमः. ओम श्रीकंठाय नमः. ओम भक्तवत्सलाय नमः. ओम भवाय नमः. ओम शर्वाय नमः.